नमस्कार, आजीबाईचाबटवा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे तुळशीचा काढा आणि तुळशीचा अर्क कसा बनवायचा. तर हे आपल्याला बनवायला शिकवलेलं आहे सुप्रसिद्ध आयुर्वेद तज्ज्ञ डॉक्टर आनंद यांनी.
झाला अर्क तयार आणि हा बाय प्रॉडक्ट झाला त्याचा काढा.
हे आयुर्वेदाचार्यसुद्धा आहेत, निसर्गोपचार तज्ज्ञ पण आहेत आणि योग महर्षी आहेत.
तर ह्याला काढ्याला थंड करून त्याच्यामध्ये गूळ टाकून तुम्ही छान काढा म्हणून व्यवस्थित किंवा सरबत म्हणून पाणी टाकून याच्यामध्ये
तर चला मग आपण यांच्याकडनंच हा तुळशीचा अर्क आणि काढा कसा बनवायचा हे समजून घेऊयात.
असं स्वच्छ पाणी, म्हणजे हे असं भारी भारी ठेवायचं वाटी, म्हणजे उघडताना ते हललं नाही पाहिजे. तुळशी पानं स्वच्छ पिण्याचे गोड पाण्यामध्ये तुळशीचा पाला टाकायचा.
काय हा तुळशीचा अर्क आहे का?
तुळशीचा अर्क जसं तुम्ही मार्केटमध्ये विकत घेता ना, तुळशीचे ड्रॉप, तुलसी ड्रॉप महाग भेटतात ते. 30 ml ची बॉटल भेटते 500 रुपयाला. तर तेच आपल्या घरी फुकट
घरच्या घरी करू शकतो, कधी पण पिऊ शकतो का आपण?
फ्रीमध्ये, कधीही कधीही
उन्हाळा, हिवाळा, पावसाळा? अच्छा
त्याचा ड्रॉप बनते, ड्रॉप अर्क.
अच्छा. म्हणजे हा कशामध्ये घ्यायचा असतो?
त्याच्यामध्ये पाण्यामध्ये, दुधामध्ये, चहामध्ये टाकू शकता कधी पण, किंवा
म्हणजे आपण कशासोबतही घेऊ शकतो आहे की नाही?
कशाही सोबत घ्या, पाणी सोबत घ्या, चहामध्ये टाका, सरबतामध्ये टाका, किंवा नुसतं तुमच्या जिभेवर एक ड्रॉप दोन ड्रॉप असे जिभेवर टाकू शकता. किंवा जिथे स्किन प्रॉब्लेम आहे त्वचेला तिथे 2-3 ड्रॉप टाकून हलक्या हाताने बोटाने अशी मालिश करायची, म्हणजे तुमचे स्किन प्रॉब्लेम पण त्याच्यामुळे नष्ट होतात.
आणि याच्यात फक्त मंजुऱ्या घ्यायचे की फक्त पानं घ्यायचे?
पानं पानं हो, कोहळ्या मंजिऱ्या असतील तर चालतील, पानच घ्यायचे.
फक्त पानं. अच्छा.
आणि छान सांगतो आता विधी सांगतो. आता पहिले तर एक अशी मधात सेंटरमध्ये बरोबर जाडी वाटी किंवा खलबत्ता जे बुडबुडे पाण्याच्या वेळी हलणार नाहीत असं जाडी वाटी घ्यायची आणि गंजामध्ये 1-2 ग्लास पाणी ठेवायचे आणि असं आपण करणार आहोत याच्यामध्ये छान तुळशीचा अर्क.
तर ही तुळस साधारण किती घ्यायची आहे?
अंदाजे तळून घ्यायची, जसं एक पाव 250 ml एक पाव घेतली की 2 ग्लास घरचे पाणी पिण्याचे 2 ग्लास पाणी टाकायचे. हे अंदाजे करायचं.
अच्छा.
पाणी प्रमाण कमी जास्त असलं तरी चालते, कारण की आम्हाला त्या पाण्याची गरज नाही. पाण्यापासून जी वाफ येते त्याच्यापासून आम्ही जे कलेक्ट करतो अर्क तो महत्त्वाचा.
कलेक्ट करण्यासाठी वाफ आणि असं हे झाकण त्याच्यामध्ये कर्व असलं पाहिजे. हे असं कर्व आतमध्ये खाली, हे असं कर्ववालं झाकण घ्यायचं, याचं खाली असं ठेवलं तर म्हणजे इथे जे लागणारी वाफ आहे ती असे कलेक्ट करून खाली सेंटरमध्ये जमा होईल असं ठेवले. म्हणजे याच्यात जे वाफ तयार होते ती जमा होऊन खाली बरोबर एका ठिकाणी जमा होते. असं एक एक थेंब एक एक थेंब एक 15 ते 20 मिनिटांमध्ये हे सगळं होऊन जाते.
तरी याला साधारण किती मिनिटं लागतील?
काही वाफ जमा व्हायला सुरुवात झाली.
वाफेवर अवलंबून आहे. अच्छा.
काही सगळे जे वाफ जमा होऊन ती सेंटरला जमा होऊन आली खाली आणि ते एका त्यामध्ये आपल्याला जे काउंटर ठेवलं कलेक्टर त्याच्यामध्ये जमा होणार, कलेक्ट होणार एका ठिकाणी. बरोबर इथली जी वाफ आहे सगळ्या सेंटरला जमा होऊन राहिली. तो याचा तुळशीचा अर्क.
अर्क.
अशाच प्रकारे तुम्ही कुठल्याही पाल्याचा कुठल्याही पदार्थाचा अर्क तयार करू शकता. It is zero technology.
अच्छा.
जमा होण्याला एका ठिकाणी
हे पाणी पूर्ण आटू द्यायचं का 2 ग्लास की कसं? अर्क.
अर्क असं केलं 10-15 मिनिटात पूर्ण वाफ जमा होऊन जाते आणि आपल्याला पाहिजे एवढा आवश्यक तेवढा अर्क तयार होतो. तयार झालेला आहे.
अच्छा.
झाला अर्क तयार आणि हा बाय प्रॉडक्ट झाला त्याचा काढा. त्याला काढ्याला थंड करून त्याच्यामध्ये गूळ टाकून तुम्ही छान काढा म्हणून व्यवस्थित किंवा सरबत म्हणून पिऊ शकता चांगलं.
तर हा काढा तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.